नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या अकरा जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदान म्हसवड रोड गारवाड फाटे येथे संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपलं शंभर टक्के दिसतील. तसेच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मागच्या सहा मैदानामध्ये जरी बकासुरचा बकासुरची हार झाली असेल तरीसुद्धा त्याचा इतिहास पुसला जाऊ शकत नाही मित्रांनो. कित्येक अशी मैदानं मित्रांनो बकासूरने त्याच्या जीवावरती एक नंबर केला अशा मैदानामध्ये आणि पुन्हा एकदा मित्रांनो बकासूर मोठा असा कमबॅक करेल. तर मित्रांनो कोण असू शकतो या मैदानात बकासूरचा संभावित पायरा? तर मित्रांनो फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या किंवा छत्रपती संभाजीनगरचे आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत आपला बकासूर दिसू शकतो. हे आहेत संभावित पायरे. कमेंट करून तुम्हीसुद्धा सांगा नक्की कोण असेल. मामा आणि मोहिल शेठ टॉपचं नियोजन केलं असेल मित्रांनो, हिंदकेसरी मैदान आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.